तुमचं स्वागत आहे जी डी सी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. आणि तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बाब जी शेवटच्या दिवसामध्ये म्हणजे राज्यसेवा दोन हजार चोवीस पूर्व परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल आणि शेवटच्या दिवसातील Revision कसं करावं, नेमकं कुठून करावं, आयोगामध्ये म्हणजे आयोगाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये जे प्रश्न येतात जर तुम्ही विचार करीत असाल आणि जरा शेवटच्या दिवसांमध्ये जर कन्फ्युजन होत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, ज्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस दोन शेवटच्या दिवसातील Revision कसं करावं, कुठून करावं, कोणकोणते महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत यामध्ये आम्ही तुमच्यासोबत डिस्कशन करत आहोत. आणि त्याच्यासाठी एकमेव असा जी डी सी अकॅडमीचा कोर्स आहे ज्याला तुम्ही जी डी सी अकॅडमीचा स्टेट बोर्ड कोर्स म्हणता आणि सोबतच तुम्हाला जी डी सी अकॅडमीचं संपूर्ण state board three sixty view पुस्तक त्यासोबत मोफत आहे, जे तुम्हाला घरपोच तुमच्या ॲड्रेसवरती मिळून जाईल. आता यामध्ये वैशिष्ट्य काय, म्हणजे या बॅचचं वैशिष्ट्य काय, जे तुम्हाला शेवटच्या दिवसांमध्ये कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त Revision करण्यासाठी हा जो कोर्स आहे तो मदत करणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण घटकांवर टू the point discussion तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल आणि त्यासोबतच त्या लेक्चर तुम्ही कितीही वेळा बघू शकता आणि तुम्हाला त्याची व्ह्यू पी डी एफ केल्याच्या नंतर ते नोट्स पण तुम्हाला तिथंच उपलब्ध होत असतात. ठीक आहे, तर तुम्ही ऑनलाईन असाल म्हणजेच तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आहे तर त्या मोबाईलवरूनच तुम्ही Revision करू शकता. स्पेशली ते विद्यार्थी ज्यांना खूप कमी वेळ मिळतो, ज्यात गृहिणी पण आहेत, घरची कामं सांभाळून तुमचा जॉब सांभाळून तुम्ही हे सगळं करत असाल तर तुमच्यासाठी हा कोर्स एकदम गोल्डन चान्स असणार आहे. टू the point आणि वन स्टॉप सोल्युशन सुद्धा तुम्ही या कोर्सला म्हणू शकता. तर यामध्ये प्रत्येक टॉपिकवर आलेले प्रश्न तो टॉपिक वेगवेगळ्या स्टँडर्ड्समधून म्हणजे पाचवी ते बारावीच्या सगळ्या स्टेट बोर्ड्समधून कव्हर केलेले आहेत आणि ते एकत्रितरित्या तुम्हाला आयोगाच्या प्रश्नासहित आम्ही एकाच ठिकाणी कंपाईल करून उपलब्ध करून दिलेला आहे. तर यात सायन्स, त्यानंतर पर्यावरण सोबत भूगोल, अर्थशास्त्र, इतिहास आणि पॉलिटी या सगळ्या विषयांचं एकत्रित कंपायलेशन कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला टू the point revision करायचं असेल तर जी डी सी अकॅडमीच्या या स्टेट बोर्ड सिक्स बॅचमधून तुम्हाला उपलब्ध होईल आणि सोबतच त्याचं पुस्तक तुम्हाला रिव्हिजनसाठी राज्यसेवा पूर्व परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा, कंबाईन पूर्व, कंबाईन मुख्य आणि आयोगाच्या इतर कुठल्याही परीक्षांची तुम्ही तयारी करत असाल तर हे अत्यंत उपयुक्त नोट्स प्लस बॅच तुमच्यासाठी टू the point आणि वन स्टॉप सोल्युशन ठरणार आहे. तर पाहू शकता तुम्ही स्क्रीनवरती की सगळे जे लेक्चर्स आहेत तुम्हाला इथं उपलब्ध आहेत. ॲप्लिकेशनवरती गेल्यानंतर वॉच केल्यावर तुम्हाला हे लेक्चर तुम्ही बघू शकता, ऐकू शकता. त्यानंतर त्याची सोबतच पी डी एफ पण उपलब्ध आहे, ती पी डी एफ तुम्ही कुठेही बसून रीड करू शकता. सोबतच तुम्हाला बुकसुद्धा आहे, तर ते बुकसुद्धा तुम्ही रीड करू शकता. ठीक आहे, त्यानंतर पाहिलं तर तुम्हाला सायन्सचे तर लेक्चर दिसतीलच, त्यासोबतच तुम्हाला सायन्सचे जे वेगवेगळे सब पॉईंट्स असतील यामध्ये मग आम्ही तामिळनाडू स्टेट बोर्ड्सचा पण संदर्भ घेतलेला आहे आणि तामिळनाडू स्टेट बोर्ड्समधील पण महत्त्वपूर्ण चार्ट्स तुमच्यासाठी आपल्या स्टेट बोर्डच्या म्हणजे जी डी सी अकॅडमीच्या थ्री सिक्स्टी व्ह्यू या बुकमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. पूर्व मुख्य कोणत्याही परीक्षेचा प्रश्न असू दे, तो जर स्टेट बोर्डमधून आलेला असेल तर तो तुम्हाला इथं उपलब्ध होणार आहे बॅचमध्ये. त्याच्यावरचं डिस्कशन, तो प्रश्न त्या वर्षी आलेला म्हणजे कोणत्या वर्षी आलेला आहे, त्याचं उत्तर काय आणि तो प्रश्न जर रद्द झालेला असेल तर तो प्रश्न का रद्द झालेला आहे, इथपर्यंत आपण या बॅचमध्ये डिस्कशन केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर आहेत सगळे टॉपिक्स. इम्पॉर्टंट टॉपिक्सचं जे डिस्कशन असेल ते टू the point आहे, म्हणजे तुम्हाला खालची मान वर करण्याची गरजच पडणार नाही. त्यानंतर जर पाहिलं तर पहा इतिहासामध्ये सुद्धा समाजसुधारक, त्यानंतर वेगवेगळ्या ज्या चळवळी चालल्या होत्या एकोणीसाव्या शतकामधल्या इंग्रजांच्या कालखंडामधल्या, ठीक आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल, तसंच महाराष्ट्रातील समतेच्या चळवळी असतील किंवा कामगारांच्या चळवळी असतील, त्यानंतर महाराष्ट्रात स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्रावरती सुद्धा आपल्याला प्रश्न आहेत. तर तुम्ही जर इमॅजिन कराल तर एकोणीसाव्या शतकामधील जे प्रबोधन नावाचा टॉपिक आहे अकरावीच्या जुन्या इतिहासमधला, तर त्यात दोनशे प्लस प्रश्न आयोगानं आपल्याला विचारलेले आहेत वेगवेगळ्या समाजसुधारकांवरती आणि वेळोवेळी ते रिपीट झालेले आहेत. मग त्यामध्ये तुम्ही नाना जगन्नाथ शंकर शेठ, त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर किंवा दादोबा पांडुरंग तर्खडकर असतील किंवा तर्खडकर भगिनी असतील, पंडिता रमाबाई असतील, रमाबाई रानडे असतील, ताराबाई शिंदे असतील, तर हे सगळे आपल्याला एकत्रितरित्या तुम्हाला कुठेही शोधायची गरज नाही. म्हणजे स्टेट बोर्डचं अकरावीचं पुस्तक वाचा, नंतर आयोगाच्या प्रश्नपत्रिका शोधा की तो प्रश्न कोणत्या वर्षी आला होता किंवा एखादं पुस्तक घेऊन या, नंतर ते प्रश्न अनालिसिस करा, असं काही करायची गरज नाही. एकाच ठिकाणी वन स्टॉप सोल्युशन तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे जी डी सी अकॅडमीने, तर तुम्ही याचा नक्कीच लाभ घेऊ शकता. असंच तुम्हाला भा-, भारताचा भूगोल असेल किंवा प्राकृतिक भूगोल असेल, जगाचा भूगोल असेल किंवा वेगवेगळ्या ज्या भूरूपं तयार झालेली आहेत, अंतर्गत प्रक्रिया, बाह्य प्रक्रिया, पृथ्वीच्या अंतरंग, ऋतुनिर्मिती यावर कसे प्रश्न आलेले आहेत, ढग, ढगांचे प्रकार, तर राज्यसेवेला असे प्रश्न तुम्हाला खूप जास्त दिसतात. आणि हे मग प्रश्न कुठून येतात किंवा कसे येतात असा जर प्रश्न पडत असेल तर हे पहा तुमच्या समोर आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीसच्या पेपरमधला प्रश्न की सागरी तळ खालील प्रमुख विभागात विभागले जाते, त्याचा योग्य पर्याय निवडा. तर भूखंड मंच, भूखंड उतार, भूखंड कटक आणि पर्वत, मध्यम खोल सागरी पठार, भू खोल सागरी मैदान का सागरी डोह. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या डायग्रामवरूनच सोडवू शकता. हे पहा, भूखंड मंच, खंडांत उतार म्हणजेच भूखंड उतार, त्यानंतर सागरी मैदान आणि त्यानंतर आहे सागरी डोह. तर हे पहा, भूखंड मंच, भूखंड उतार, खोल सागरी मैदान, सागरी डोह या प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर आहे आणि ते तुम्ही त्या डायग्राम मधून सॉल्व्ह करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, पैकीच्या पैकी म्हणजे एकही प्रश्न चुकू द्यायचा नसेल, भूगोल, विज्ञान, पर्यावरण, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र जे प्रश्न आपल्याला स्टेट बोर्ड्समधून विचारले जातात, तर तुमच्यासाठी हा कोर्स जो असेल तो एकदम शार्प याच्यामध्ये तयार झालेला आहे किंवा तयार करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वपूर्ण बाब म्हणजे स्टेट बोर्डमधले चार्ट्स, त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला इथल्या डायग्राम्स आपल्याला प्रश्न बनवण्यासाठी डायरेक्टली जबाबदार असतात, त्यामुळे यांच्याकडे लक्ष आपल्याला द्यावंच लागणार आहे. ठीक आहे, तर ही माहिती तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे विद्यार्थी स्पेशली जॉब करतात, गृहिणींना ज्यांना फुल टाईम किंवा आपण म्हणूया की पूर्ण वेळ अभ्यासाला देऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी हा वन एटी फाय प्लस आवर्सचा जो कोर्स आहे स्टेट बोर्डचा, ज्यामध्ये पाचवी ते बारावी सगळ्याच इयत्तांची पुस्तकं जी जी आपल्याला प्रश्न बनवण्यासाठी जबाबदार ठरलेली आहेत किंवा भविष्यामध्ये ठरतील, तर त्यासोबत तुम्हाला दोन हजार प्लस प्रश्नांचा संदर्भ एकाच ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. हे लेक्चर्स तुम्ही ऐकू शकता आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत दिलेला पी डी एफ ऐक रीड करून घेऊ शकता किंवा बुकमधून, म्हणजे एकत्रितच आहे, पण प्रश्न आपल्याला बघावे लागणार आहे. त्यानंतर हे पहा, इकॉनॉमिक्सवरती पण लेक्चर्स आहेत जे तुमच्यासाठी ज्यावर वारंवार प्रश्न बनलेले असतात, स्पेशली अकरावी आणि बारावीच्या इकॉनॉमिक्समधले. तर हे सगळे संदर्भ आम्ही एकत्रित करून तुमच्यासमोर उपलब्ध केलेले आहे. मग त्यात इम्पॉर्टंट टॉपिक जसं भारतातील पंचवार्षिक योजना म्हणजे भारताचं आर्थिक नियोजन असेल किंवा नीती आयोग असेल किंवा डब्ल्यू टी ओ आणि इकॉनॉमिक रिफॉर्म्स असतील नाईन्टीन नाईन्टी वन, ज्याला तुम्ही एल पी जी रिफॉर्म्स म्हणता. त्यानंतर दारिद्र्य, बेरोजगारी, लोकसंख्या हा घटक तर एवढा डिटेल कव्हर केलेला आहे की स्टेट बोर्डमधून आलेला एकही प्रश्न तुम्हाला यात म्हणजे सुटलेला नाहीये किंवा तुम्ही इमॅजिनच करू शकणार नाही की एवढे प्रश्न लोकसंख्या या घटकावरती आलेले पण आहेत. ठीक आहे, त्यानंतर नाबार्डवरती प्रश्न असतील किंवा महाराष्ट्रातील अर्थव्यवस्था वगैरे, तर हे सगळे आपण स्टेट बोर्ड्समधून कव्हर करून तुमच्यासमोर उपलब्ध केलेले आहेत, जे तुम्ही फक्त ऐकून आणि त्यानंतर वाचून तुमच्या ॲक्युरसीमध्ये म्हणजे प्रश्नांचे जे उत्तर आहेत त्यांचं ॲक्युरसी लेवल तुम्ही वाढवू शकता. तर शेवटचे जे काही दिवस आहेत ते खूप महत्त्वपूर्ण ठरतात विद्यार्थी मित्रांनो. आपण वर्षभर काय करतो आणि शेवटच्या दिवसांमध्ये त्याचं किती छान रिव्हिजन करतो हे खूप महत्त्वपूर्ण आपला रिझल्ट ठरवत असतं. ठीक आहे, ते पहा माल्थसच्या लोकसंख्या वाढीच्या सिद्धांतावरती पण प्रश्न असतात, मुख्यला पण आहेत. हे पहा राज्यसेवा मेन्स दोन हजार बावीसच्या पेपरला पण प्रश्न होता. तर थेट प्रश्न आपल्याला स्टेट बोर्ड्समधून दिसतील. हे पहा, थॉमस रॉबर्ट माल्थस यांनी सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये हा सिद्धांत मांडला होता, ज्याच्यावरती राज्यसेवा दोन हजार बावीसच्या पेपरला प्रश्न आहे की थॉमस माल्थस यांनी लोकसंख्या वाढीचा सिद्धांत कोणत्या वर्षी मांडला. थेट प्रश्न आहे, त्यामुळे तुम्हाला ही पुस्तकं वाचावीच लागणार आहेत आणि ही पुस्तकं वाचायला आता आपल्याकडे वेळ शिल्लक राहिलेला नाहीये. पाचवी ते बारावीची पुस्तकं वाचणं आणि त्यानंतर प्रश्न बघणं हे खूप टाइम कन्झ्युमिंग काम आहे आणि हे टाइम कन्झ्युमिंग काम जर आपल्याला कमीत कमी वेळात करायचं असेल तर तुमच्यासाठी हा कोर्स खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ज्यासोबत सेवन नाईन नाईनचं हे जे पुस्तक आहे ते अत्यंत मोफत आहे, तुमच्या घरपोच तुम्हाला मिळून जातं. जेव्हा तुम्ही ही बॅच घ्याल किंवा या बुकला ऑर्डर कराल तर त्यावेळी तुमचं पूर्ण नाव, तुमचा पत्ता, जवळचं लँडमार्क, तुमचा जो काही जिल्हा आहे त्याचा पिनकोड आणि प्रॉपर तुमचं एखादा जो मोबाईल नंबर आहे तो प्रॉपरली या नंबरला पाठवायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे जे तुम्ही बुक किंवा ही बॅच तिथं घेतलेली आहे किंवा परचेस केलेली आहे. ठीक आहे, तर शेवटच्या दिवसांमध्ये जर कमीत कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्नांचा संदर्भ जर तुम्हाला अभ्यासायचा असेल तर जी डी सी अकॅडमीची ही संपूर्ण state board batch number six खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला ॲक्युरसी, त्यानंतर तुमचा शेवटच्या दिवसातलं रिव्हिजन विदाऊट टेन्शन जर कव्हर करायचं असेल तर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आता. मग पुढच्या भागामध्ये आपण काही महत्त्वपूर्ण टॉपिक डिस्कस करू जे तुम्हाला शेवटच्या दिवसांमध्ये करायचे आहेत, ज्यामधून आपल्याला प्रश्न जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेले आहेत. Okay, thank you, take care and bye bye. आणि तुम्हाला स्टडीसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck.